कोकणातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरच काही. आपण पाहताय कोकणातील वेगवान न्यूज चॅनल, KK news Konkan.
पोस्को कंपनीतर्फे केलटे प्राथमिक शाळेत डिजिटल शाळेसाठी L C D तर विद्यार्थ्यांच्या बौद्धिक क्षमता वाढवण्यासाठी ड्रायफ्रूटचे वाटप. या बातमीचा सविस्तर आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी निकेश कोकचा यांनी. चला तर मग पाहूयात. केलटे प्राथमिक शाळाकरता पोस्को महाराष्ट्र स्टील कंपनीने डिजिटल शाळेकरता एक L C D T V देऊन विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक जीवनात नवीन क्रांती घडविण्याचे महत्त्वपूर्ण कार्य या कंपनीने केले आहे. विज्ञान युगात विद्यार्थ्यांना देखील डिजिटल ज्ञान असणे काळाची गरज आहे. त्याच पार्श्वभूमीवर पोस्को महाराष्ट्र स्टील यांनी सामाजिक कार्यातून हातभार लावत ग्रामीण भागाला शैक्षणिक कार्यात नवा मार्ग दाखवल्याने ग्रामस्थांकडून कंपनीचे व्यवस्थापक सुधीर भोसले यांचा गौरव करून त्यांचे आभार मानण्यात आले. ग्रामपंचायतीकडून विद्यार्थ्यांना काजू, बदाम, मनुका, खजूर यांचे वाटप ग्रामपंचायत सरपंच उमेश पवार तसेच पोस्को कंपनीचे व्यवस्थापक सुधीर भोसले, ग्रामपंचायत सदस्य तसेच सचिव गुरुनाथ विरकृत, ग्रामस्थ यांच्या उपस्थितीत वाटप करण्यात आला. विद्यार्थ्यांना शैक्षणिक क्रांती घडविताना आहार महत्त्वाचा घटक आहे. त्याचे अभ्यास करून युवा सरपंच उमेश पवार यांनी आपल्या संकल्पनेतून ग्रामपंचायत सदस्य यांच्या सहकार्याने काजू, बदाम, मनुका, खजूर अन्य पौष्टिक आहार देण्यात आला. केवळ ज्ञान देण्यासाठी साधन पुरेसे नसून त्यासाठी बौद्धिक क्षमता सक्षम असावी, त्यासाठी हा उपक्रम राबविला असल्याचे सांगितले. आपल्या गावच्या शाळेत कायम लक्ष केंद्रित करत शाळेसाठी विद्यार्थ्यांना काही देता येईल का, यासाठी गावचे पत्रकार महेश पवार यांच्या विशेष प्रयत्नामुळे ही भव्य मोठी L C D प्राप्त होऊ शकली. त्यांच्या जीवनात शैक्षणिक महत्त्व कायम असून स्वतः देखील शिक्षक पदवी प्राप्त करून अनेक वर्षे ज्ञानदान देण्याचे काम केले आहे. त्यामुळे शैक्षणिक जीवनात नवी क्रांती घडवून यावी त्यासाठी त्यांची नेहमी धावपळ असते. पुढील शैक्षणिक समस्या आपण सोडवूयात असे सांगण्यात आले. KK news कोकणसाठी प्रतिनिधी निकेश कोकचा, म्हसळा.
या पद्धतीनं.
नाम को पहचान बनाना कोई आसान काम नहीं है. इसके लिए चाहिए मेहनत, लगन और भरोसा. और इसी भरोसे के साथ टैबा कैटरर्स एंड डेकोरेटर्स लेकर आए हैं आपके लिए सभी तरह के पार्टी फंक्शन, जैसे वेडिंग के लिए, प्री वेडिंग के लिए, हल्दी कार्यक्रम के लिए, बर्थडे पार्टी के लिए शानदार डेकोरेटिंग और कैटरिंग की सुविधा. फोटोग्राफी एंड वीडियोग्राफी के साथ साथ पूरी इवेंट प्लानिंग करते हैं बहुत ही premium quality and affordable rates पर. तो देर किस बात की, बुकिंग के लिए दिए गए नंबर पर आज ही कांटेक्ट करें.